माशेल हो, हो एक संस्कृतीमय असो गाव आणि ह्या माशेलात अनेक जे वडले वडले उत्सव जाता हे उत्सव जावपा फाटल्यान कारण म्हळ्यार हांगा एकंदरीत तेत्तीस आसा आणि ह्या तेत्तीसही देवळांत वेगवेगळे वर्षभर हांगा हो उत्सव जातात आणि ह्या आतले एक प्रमुख म्हणजे असे देवस्थान म्हळ्यार ते देवकी कृष्ण देवस्थान आणि ह्या देवकी कृष्ण देवस्थानानंतर वर्षभर उत्सव चालूच आसता पण हातुलेले दोन उत्सव जे असतात ते स्थानिक म्हणजे देऊळ वाड्या वेले लोक मनयतात करून एक हो चिखलकाला प्राख्यात चिखलकालो आणि दुसरं धेंडोपाडो हे दोन उत्सव स्थानिकां तर्फे जातात आणि वडा दबाब्यान जातात आता ह्या चिखलकाल्या संदर्भात सांगायचे म्हळ्यार एकादशी दिसा सकाळी बारा आमची देवळान देवते कृष्णच्या दौळात समयी प्रज्वलीत करतात आणि या समयी प्रज्वलित करतकच या अखंड भजनी सप्ताहात सुरवात जाता हो अखंड भजनी सप्ताह बारांक सुरू जाता आणि बारांक सुरू जाता ते दुसऱ्या दिसा बारांक हांगा चिखलकाल्याक सुरवात जाता सो ह्या बारा वरांचेर जेव्हा सुरवात जाता त्यांना आळी पाळी जे वयले आमचे लोक असतात ते देऊळ वयले लोक असतात ते, लो ते आळी पाळी आपले भजन करतात कारण हे प्रत्येकाक हांगा पार घालून दिले आसा आणि तातल्यान हे आळी पाळी आणि ती म्हणजे बारा सुद्धा हे भजन जाता चे प्रमुख किशोर भगत गोपाळ काल्याक सुरवात केली जणे करून ताणे म्हणलं गोपाळ गडी या रे गोपाळ गडी या त्याबरोबर जे स्थानिक आमचे जे देवळवाड्या वयले लोक भुरगे जे असा ते तेल आंगाक फासून आणि दुकानाचेर वचून तेल आंगाक लाव हे भुरगे या काल्याक सहभागी झाले आणि ते पहिले दाड जे दौू आसा हांगा त्या देवळांत गेले थंय तांच्यांनी गाराणें घालें आणि थंय प्रत्येकाक कुंकुम लाव आता गोपाळ घड्या रे गोपाळ जय विठ्ठल हरि विठ्ठल करीत देवाची एक प्रदक्षिणा घेऊन हे ते देवान गेले देवकी कृष्णाच्या थोई जी समयी आदले दिसा एकादशी दिसा प्रज्वलित केली त्या समयी समयीभोवते ताल धरून ते लागले साधारण पंरा मिनटां थंय नाचून जातकच भटांनी कितें केले ते तीर्थ सापडले त्यांचे तीर्थ मारतगत भुरगे सगळे भायर आले ग्रावंडार आले मळार आले आणि जे हांगा एक व्हडलें पिंपळचे झाड असा आणि ह्या पिपळच्या झाडाचेर रावून लोक हांगा खाण जे आपले जाणे करून बॉल हे या चिखलकाल्याचे एक वैशिष्ट्य अशें जो गंवाचें पीठ आनी तातूंत सोयी घालून आणि हे वाटी नास्ताना हे लोकांशी फेकून उडयता हातून सुद्धा हो एक प्रकारचा खेळ जन असा हो हे जातकच हे वाटप जातकच हे खाण जातकच मागीर आमचं मालगडो जो असता गोपाळगडी या रे गोपाळगडी या रे करून खेळांक सुरू जाता रे गोे माल घड़ी मारे गोे घड़ी कोड़ी को असां दिले मां बाल घड़ी मे गो जय <laughs> 感谢我子林。 It's a little देखु गोईचा एक चिकल खाला। आज ह्या पवित्र अशा सान्निध्यान गोयच्या एक आगळेवेगळे पारंपारिकता आशिल्लो चिखलखाला आज सुरवात जाता आणि खरी ही अत्यंत जुनी प्रथा जावन आज आगा तेल नंतर तो चिकलान भितर चिखलकाला सादर करप खरं म्हणजे वेळाचेर पूर्वजांनी आमचे पूर्वज जो मात पाऊस पडलो त्या बराबर जो मातीक जो वास येतालो आणि त्या वासांतल्यान आमचे खरेच तर आंग जे आसा आणि तातूंत ता भितर आयन्स जे असतात आणि लहान माणुकले भगे जे आम्ही जन्मात घालतात तरी आता तरी सिमेंटचे एक टायल्स आयल्ले असतात पण तदनंतर नंतर असे अंगणा आंगणात किंवा तरी कुडीन भीत अशा आडवे लयटा तातूंतल्यान खूप आयन्स आमक मेळले आणि ताकाच एक प्रथा धरून आज माशेलांचा चिखलखालो हो जो आज कालो जो असा जो सबंद न्ही नी सबंद भारताच्या विंगड विंगड भागांत सुद्धा आज प्रसिद्ध असा आणि चिखलखालो मुखार खातीरूच कला आणि संस्कृती मंत्री या हे जी डॉक्युमेंटरी जावची असे म्हाका दिसतं आणि त्या संदर्भात हे सांस्कृतिक जे दायज जे असा हे सांस्कृतिक दायज गोयानच न्ही भारतानूच न्ही ते साता समुद्री कलाकडे पावचे असे म्हाका ह्या वेळाचेर दिसतं आणि जाणी ज्याणी हो ही संस्कृती आज दवरपा खातीर जे जा जाणटेले आज नेण्टेल्याकडे येता त्यांना म्हज्यो सादांच शुभेच्छा आसतल्यो हो आणि चिखलकला असं मुख्य कितलेशे मुखार वचं असे ह्या वेळाचेर हांव तांकां त्यांच्याकडे मागता मंत्री जाऊन पहिल्याच हा चिखलकला एटेंड करता सो so, ह्या संदर्भात तुमचा विचार या संस्कृती संदर्भात टिकून दवरपा डेफिनेटली संस्कृती संदर्भा खाती आज म्हाका असं दिसले की ह्या चिखलकलाची एक डॉक्युमेंट्री जाऊची आणि डॉक्युमेंटरी जाता जाता सगळे जे हंगले खरे नॅचरली जे असा त्याची डॉक्युमेंट्री करून माझा एक मानस असा आणि थोडेशे हा परंप थोडेशे पार जाता ज्या भजनी कलाकारांना महिला येतात हेर येतात सो त्या संदर्भात थोडासा डेफिनेटली स्पेशल ग्रँट्स म्हणून आमची एक स्कीम असा ह्या स्पेशल ग्रॅण्टी अंतर्गत तुम्ही तुमचे प्रोपोजल तुम्ही धाडपाक शकता आणि डेफिनेटली ही जी परंपरा जी असा ती अशीच श्रीमंतीच्या मार्गाचे पावतर कला आणि संचालन एकंदरीत सरकार पूर्णपणे पाठिंबा असतो हे वेबक्यो वेबक्यो मेल या वेबक्यो उल्या बाळकृष्ण सावळ विश्राम सवळ किती वर्षा झाली ह्या जवळ आजून जवळजवळ सतरा वर झाले पण लहानपर्यंत म्हणजे बापाय बरोबर चालूच नाही आमचे किंवा दिसता म्हणजे हा हा उरता आमचे धाकटे भुरगे सुद्धा थंडी होय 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 सामको कृष्णाचेर आमचो विश्वास सहभागी झाल्यानंतर आपलं आरोग्य बरे हय बापूय जो असा तो हांगा हे काल्याचे नेतृत्व करता हय सो ताज्या नंतर तुम्ही तातून लक्ष घालले लक्ष घालना म्हणजे किदें जाता तातून जाल्यार एक प्रकारचे हें आसता न्ही म्हगेलो एक भाव आसलो न्ही तिसरो नंबर तो घालतालो लक्ष पूण तो गेल्या नंतर आमी हांवें ते फुडें परंपरा चलयली ना पूण हांगा येवपाची एकदीच सोडून ना भुरगो हातून सहभागी जाता हय जाता आता तो पणजे म्हणून आज उरला तुमचं नाव माझं नाव गोपीन च्या हातून आता हा साधारण पाच वर्षांचा माझे मोहन अनंत माशेलकर एक वर्षा किती आले मला थंडी आणि मग धाडलो ना घराकडे हो लक्ष्मी भगवती उठा पळ तो घरा आयो ओढून हाड आई म्हटलं किती अरे थंडी थंडी झाल्या थंडी आलाय आठ हा पहिली रावलो कमीत कमी माझ्या वयाच्या हातून तर आजून पण त्या चिखलकाल्यात सहभागी जाता की ह्या चिखलकाल्यान जे आमक मेळात ते बाकी खातून मेळना तू समज बरं नासलो आणि हा तू आले देच नाव हा येतात ते वर्षापीठ बरोबर करतात गुण मेटा आणि मध्ये देवाचे पुजारी रवणनाथाचे पुजारी ते कितलीशीच वर्षा झाली ह्या हातून सहभागी जातात तुम्ही कितले वर्षा झाली हातून सहभागी झाले तुमचे नाव साठ सत्तर वर्षांनी नारायण बाबडे भगत आणि तुमचा बापू या हातून सहकारी सहभागी जाताले सगळे जाताले बापूय बापू सगळे पण ही परंपरा तुम्ही कायम दोर उद्देश म्हणजे आमच्या मुळात जाणटे चलत असे आम्ही चलोवपाची परंपरा आणि भगे चलचे भुरगे आपण सहभागी जाता सगळे जाता भुरगे सगळे का आणि आता पण भोवतेक देवांचे गाराणे घालप हे घालत सगळे तुम्हीच करतात सोपल्यानंतर गाराणे घालता हय सो तुमकां कशें दिसता की हे आता व्हडलें आव्हान पेलपाक पेलपा आमच्या मुळात कसलें हे पेलो आयलेच आम्ही असा तसे आत्ता पेलता तसे काही हे आमचे जे पण तरणाटे ह्या वाड्या असतात त्या भरग्यांना सांगू शकता आम्ही जशी परंपरा चला तसे त्यांच्या चलोवचे सगळ्यांनी सामको समक जे बुद्ध पण आल्या म्हणजे मला कळं किती म्हणतात ते त्यांनाच्या हा ह्या काल्यान वाटो घेता ही साधारण बापायची परंपरा बा बन सांगला त्या ही परंपरा हा जेव्हा पण ही देवळां येऊन प्रस्थापित झाली देवळां चोडणा साखरून हंगा आली चारशे वर्षांचा इतिहास हा त्याला तेनच्यान ते सगळे लोक हा आलेले आणि त्यांनच्यान चिखलकाो म्हणतात कालो हंगा आषाढी द्वादशीचं खेळला वता लहानपणापासून या चिखलकाल्याची हा हे ऐकत असा माहिती ऐकत असा म्हणा किंवा त्याचे श्रेष्ठत्व हे चिखलकाल्याचे ऐकत असा माशेलचा चिखलकाला हो सगळ्यात प्रसिद्ध गोयचं असे ऐकत असा आणि ही दिसेंदीस मला बरीच वर्षां उत्सुकता असली आणि त्याच्यात अनु योग येलो की या चिखलकाल्याक आवर्जून येवपचं आणि त्याच्यात आज मला खबर नसले आज सकाळीच तुमचं लेख वाचलो मुद्दाम पेपरार आणि त्याच्यामुळे आणि उत्सुकता शिकेक पावली त्यावरून आणि सगळी कामाकडे दोन हा हा विठ्ठल मंदिरात चिखलकालो जाता सा पण अशा प्रकारचा जायना जा प्रकार जा तर सकल वाळवंटी किनारी बारीकसो एक साधारण पंचवीस भुरगीं घेऊन एक काही लोक हे करतात तितकोच पण त्यादे मोठेपण नाही हांगा जाता त्या ह्याच्या सारखे

जन्मापासून देवाची सामकी कृपा असते आमचे कृष्णाची एक असे हा अख्या देवळवाड्यावर म्हणतात देवक आमचेर कृपा असा आणि एक असो अन अनवॉन्टेड असं इन्सिडंट घडूंक ना हांगा जर भरगी आली नाचली जाल्यार सुद्दां तांकां कांयच जायना देवाच्या नांवार म्हणतात तसे इवन जोर म्हज्या आता भावाचे चली ते जोर येता निर्माण झाली आमचे पहिलीपासून ही परंपरा आनी देवाचेर आमचो मुख्य म्हणजे भावार्थ आमचो देवकी कृष्ण म्हणजे सर्वस्व सगळे येत ना चालू काका दकाू असावाली भगी अजून सगळी येतात चिखलकाल म्हटल्या माशेलात एक आगळो वेगळो असो लोकोत्सव गोयाभर नामना मिळिल्स सो गोयचे सगळे लोक हा मुजरत चिखलकाला पळव आणि गावचे लोक तर चुकयनात खच्याही कामाक का असू खूप असो प्रोफेशनान सो मुजरत ते सहभागी जाता हांगा माझे नाव दामू हांव मार्सलांतलो बाजार वाड्या वयलो आणि हांगा जो देवकी कृष्णात चिखलकालो जाता हो देऊळ वाड्यार म्हणून हांगा आम्ही भुरग्यापणांतल्यान म्हणजे आम्ही हंगा पहिली बसून देवूळ वाड्या वयले भुरगे हे म्हणजे जाणटे जणटे सगळे एक जाऊन चिखलकाला जातालो आणि आम्ही प्रत्यक्ष भाग घेतलं ना सुद्धा जाल्यार आम्ही सायडींनी म्हणजे असे भरगेपणात मजा बिजा बी हे करताले आता ह्या चिखलकाल्याचे स्वरूप मातशें मोठ्या प्रमाणात झालं आयज चिखलकाल्याचे थोड्यांक बरे अनुभव येखलकाल्यान मातयेन मात लोळ्यानंतर म्हणजे म्हणजे आरोग्याच्या दृश्टीन थोड्यांक बरेशे हे हे आसा अनुभव आसा संकेत आमोणकर आणि दिवाड्या वयलो हा पंच मेंबर जाऊन आसा प्लस ही हा पंचायतीचो माजी सरपंच बी जाऊन आसां सहकार्य किती माझे सहकार्य सदांच आईली हा माझ्या दिवळ सगळे सगळ्या नागरिकांक माझ्या मित्र परिवारांक आईच्या चिखलकाऱ्याच्या शुभेच्छा जो दिवचा विकास असा तो आम्ही सदांच करतले माझे माझे पंच वांगडी माझी सरपंच फ्रान्सिस लोबो बी हा हांव दिलीप नाईक एक सरपंच बेटके खांडोळा आणि आताचा पंच हे जो आता आमच्या मार्शेलात चिखलकला जाता ही पूर्वजची आमची परंपरा आता सगळे लोक सुशिक्षित झाले तरी असताना आपली जी परंपरा ती लोकांनी सोडलेली ना आणि हे परंपरे खातीर लोक आयज आपलं लो, काम धंदो सगळं सोडून ही परंपरा खातीर हा सर सगळे एकटाय झाले असतात की ही आवड असा पहिलीच्या लहानपणाच्यान आम्ही हे खेळत असा पहिली हा माशेलानू राहतो आता कामा खातं पण रावचं बट जी आवड असा पहिलीच्या लहानपणाच्या हे खेळ आवडत आणि ही आमची प्रथा ती आम्ही चालू दोरपूक आहे युथान फुडे वरपूक आम्ही सहभागी आमच्या वाड्या वेगळी मर्यादित असे पण हे खूप ॲड बाकीचे गावचे लोक येऊचे हे बरं दिसतं योपू जाय सो तू ह्या खातीर ही परंपरा कायम दवरपा खातीर तुजो पावल आसतलो सी आमी जाता तितली लोकांक भायरच्या लोकांक गांवांक कळोवशी थ्रू मिडिया ऑर टू वॉट इट इज कितें कम्युनिकेशन आसता त्या थ्रू आमी माध्यमांतल्यान पावयतले तेजीत गेली आतां गेली आतां म्हाका जाता ट्वेंटी एट इयर्स लास्ट म्हाका आतां ट्वेंटी फायव इयर्स आमी हांगा येता भुरगेपणाला आमकां हो आमकां आमकां मेन दीस आमकां इम्पोर्टंट दीस आमचो हो चिकलकालो आणि आम्ही सगळे हांगासर हिंदू क्रिस्तांव जावं कोणी जावं आमचे भाव आम्ही सगळे एकटा येऊन हांगासर हो चिकागालो करता आता आमचो जो भाव जोडलो भो तुम्ही पहिलं असतो पहिले सगळे आमचे यूथ हांगाशे असा तर आम्ही तो कोणी आसा असा आम्ही खूप कामाक असता आज सगळे आम्ही लिव काढले सगळे सुटी घालून ह्या उत्सवाक रावता आम्ही केन्ना एक वेळ हांगा पळयता की ल्हान भुरगे जे स म्हयन्याचे ते जाणटेले पर्यंत ह्या चिखलकाल्यांत सहभागी जाल्ले आसा आणि तरणाटे मोठ्या हातून आसा पण आताच आम्ही काय लोकांना मेळिल्ल्या तातून असे दिसून येतात की आमचे जाणटे लोक जे ही आपली परंपरा जी आता ते के सोडपास तयार ना आणि त्या परंपरा कायम खाती आणि आपल्या भुरग्यांक ही चालना दिवसा खाती ते अजूनही हंगा या चिखलखाल्यात सहभागी जातात तर आम्ही प्रत्यक्षात आमच्या मध्ये आता असा त्या आनंद भगत हे असा आणि प्रत्यक्षात उलोवया आम्ही तुझे नाव आनंद आनंद मुकुंद भगत पण आता ही तू केन्नाच्यान ह्या चिखलकल्यान सहभागी जातं मला आता अट सेवन्टी एट वर्सांगली हांगा येता तर सेवन्टी एट हांगा चालूच आसा